काय नाही, भासा बसेल आहे मग. बाकी
जाऊ दे.
ठीक आहे.
गेला ना उठून.
लाजाळू आहे ताई ती. केलं का गो लाईव्ह?
केलं ना गो लाईव्ह. आता केला.
दिसागले आता मला वरी.
हम्म. आता केला ना. आता कधी जॉईन होते काय माहित.
ये म्हणलं घरी घरी नाही.
वाट बघ. काही नाही, आताच काम केली म्हणजे भांडी गिंडी घासली. आता भांडे गिंडे
दाजी काय नाही, दाजी आले का नाही?
आले दाजी. आहे ना घरातच. आहे, आताच आला ड्युटीहून.
हो ना, खरंच रे.
हम्म. येईल येईल. आता तर मगाशी तर लई झालं तुम्हाला स्टार्टिंग मग गेले दादा माझं.
खरंच येत नाही ताई कोणी लवकर. मी लाईव्ह ताबडतोब येऊन जातात लोक.
झलक दिखाला जास्त.
मी लाईव्ह घेतली की ताबडतोब नाही नाही.
काही दिवस घेणार मग मी नाही घेणार. साधी लाईव्ह घेतली तर येतात लगेच.
हो.
है ना.
काय माहित. हो, अनिल दादा स्वागत आहे.
कोण आलं? हॅलो हॅलो, स्वागत आहे दादा.
अनिल दादा.
आज तर माझ्या लाईव्हला माधुरी मावशी पण नाही आल्या, मीनाक्षी मावशी नाही, समाता नाही.
माधुरी मावशी मगा दिसल्या होत्या.
हाय सिस्टर, हॅलो.
मीनाक्षी मावशीच्या लाईव्हवर दिसल्या होत्या मगा.
हम्म. बोला, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
नमस्कार दादा.
<laughs> नमस्कार म्हणते.
कुठून आहे दादा आपण? आणि यायला सपोर्ट केला मी त्या आयडीनं राणाचा बडबड कट्टा.
बोला. कोणाला?
आणि
हा का, आणि त्या चॅनल आहे का?
हो वाटते आहे तर काही व्हिडिओ.
हो का? बोला, कमेंट करा, कमेंट करा, लाईक लाईक डन करा. आजकाल व्ह्यूज कमीच झाला माहिती आहे का?
हा.
नाही ग. काय नाही ग.
कोणती मांजर आली बोक्याला? कोणता बोक्या आला तिथं?
काय नाही, हे असं पण बडबड करत राहते. लय अवघड आहे.
<laughs>
ते भाषा.
हा. कोणता जायचा मुलगा आहे?
पाय ना.
बोला, कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. लाईक डन करा. कसे आहात सर्वे? रुपाताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अगं बाई राणा दादा तू कधी आला पुण्याला? अगं बाई राणा दादा तू कधी आला पुण्याला?
बॅक. चहा प्यायले.
मावशी नमस्कार, कधी आला तू पुण्याला?
आलो मी आताच उडत उडत आलो हवेत. मग रुपाली ताई, झालं का चहा पाणी वगैरे रुपाली ताई?
<laughs> डॉलू राणा नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
योगेश दादा बघ तुझ्या मित्राला आणले मी.
<laughs> योगेश दादा. तुम्हा दोघांचे मनापासून स्वागत आहे. पाय खेचून नाही. बर, तुमचे पाय खेचले पडून जासाल मग तुम्ही. योगेश दादा. अच्छा रुपाली ताई. आम्हाला नाही का जेवण करायला बोलवत रुपाली ताई? रुपाली ताई बोलवत नाही वाटते आपल्याला.
पावडर.
काय नाही म्हणलं, रुपाली ताई बोलवत नाही आपल्याला जेवण करायला.
हो का?
हम्म.
होतं का जेवण की?
योगेश दादाला काय होते काय माहिती, एकदमच लगे इमोजी पाठवतात हसायचे आणि हे ते पहा किती मोठमोठे हसत. बाबा रुपाली ताई.
येडे झाले सगळे मी सोडून.
पण ते इमोजी जातच नाहीत ना. जातच नाही.
<laughs>
या निळ्या इमोजी जात नाही.
ये भावा जेवण करायला.
आता म्हणलं तेव्हा म्हणायचं.
जेवा जेवा.
हम्म.
<laughs> बाकी मंडळी कुठे गेली बरं आज खरं?
लहान लेकरांमुळे.
रुको जरा.
बोला, हे कुठं गायब झाला आता?
सबर करो.
मग काय श्रीमंत दादा, आम्ही सगळं मारू.
बापरे, रुपाली ताई. बरं, आम्ही सगळे येडे आहोत वाटते. गई भैंस पाणी.
काय करत काय अंधारात?
चहा उकडता वरून जाईल म्हणलं. नाही ना, पण मला नाही दाखवायचं.
पण
<laughs> काय?
चहा दाखव मला.
थांब ना, दाखव. This is देखा है आपने कभी? देखा ही होगा ना. क्या मजाक चल रहा. अरे, उकळणं लागेल ना अजून. अगोदरच टाकलं काळा चहा, मग नंतर त्याच्यात दूध टाकलं.
दाखवायच्या आधी. हो का?
1 मिनिट, माचीसची काडी उकळतो आता.
<laughs> Thank you so much.
यार योगेश दादा, हे काय पाठवा लागला तू असं?
कल्याणचा कशाचा आवाज यायला लागला? कशाचा आवाज येऊ लागला ते? गॅसचा.
कसा का?
योगेशदा, काय करताय रे भाऊ?
माणसे मी येडा. स्वतःच म्हणतो.
कोण म्हणते? हम्म. काय चालले काम मग योगेश दादा? काम धंदा क्या चल रहा आपका?
Thank you so much, thank you. माहिती आहे का, कोणी कोणी करत नाही स्वतःहून कमेंट, माहित आहे का?
हा?
कोणी कोणी कमेंट करत नाही म्हटलं, वर बसून पाहिजे.
हम्म. बघा म्हणा, काय तुम्हाला हे होणार आहे.
काय?
देखने का देखो. हमको तो भला कुछ फरक नहीं पड़ने वाला. अगं ताई, 2 दिवस झाले व्हिडिओ अटकलेला आहे, तसाच म्हणलं शूट करावं शूट करावं, टाइमच भेटे नाही.
हो. मग केला करायचा होता ना मग.
नाही ना, आज केला शूट, पण एडिटिंग करायची राहिली.
भाषा करू देत नाही का?
हा.
भाषा शूट करू नाही देत का?
हो, ते एक भाषा आणि एक ती मित्र आहे, ते कधी कधी ते बी डोकसं खाती, इकडे नाही तिकडे नाही. हिंडवत राहतात दोघं इकडे तिकडे.
अय्यो समोर भावा, चहा मांडत आहे तो, चहा मांडत आहे बघ.
हा?
चहा मांडतोय तो.
हो, त्याला पळून गेला, त्याला म्या कल्ला केला, मारलं तर पळून गेला ती भाषा तिकडे, म्हणून तिच्या मागं गेलतो.
हो काय?
हम्म.
<laughs> अय्यो सोमारे भावा, चहा मांडतोय तो, चहा मांडतोय बघ.
दिस is माय चहा.
हे बघ, चहा बघ मांडलाय.
<laughs> तुम्ही तिच्या आता पहा येते का ज्वारी.
मस्त मस्त.
वडेचे ना त्याच्या आला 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 आला, कॅमेरा डुबते त्याच्या दादा. आहे का?
बातच संपते बाबा मोबाईलचं नेट.
काय झालं?
1 GB माझ्या ना
वायफाय नाही का तुम्हाला चालू?
लाईव्ह मध्ये जर मी नेट जर वायफाय लाईन गेली तर बंद होते ना लाईन, वायफाय तर लाईन गेली ना बराच वेळ झाला.
वायफाय वायफाय. अच्छा.
मोबाईलचाच यूज करताय मी, किती वेळ झाला मोबाईलचा लाईव्ह ला लवकरच संपते बाबा.
कोणतं सिम कार्ड आहे?
हा.
सिम कोणतं आहे सिम?
लई लाईन जाते बाबा. एअरटेल.
हा.
एअरटेल.
एअरटेलचे काय माहित कोणते प्लॅन असतात.
350चा राहतो.
1.5 जीबी डे राहते का?
आता 1.5 जीबी नाही, 2 जीबी येतो.
साडे 2 जीबी येते 350ला. अच्छा.
माझं रिचार्ज आहे उद्या परवा टाकावं लागेल परत.
12 ते 12 फ्री नसते का? बापरे, हे VIचं सिम घे बरं, लय मस्त राहील. जरा 15 रुपयानं महाग पडते, 365 मध्ये रिचार्ज येते.
दिवसाला.
365 रुपयामध्ये आलं तर 2 GB समजा 12 नंतर हे करतायत समजा रातच्या 12 वाजतापासून दुपारपर्यंत 12 वाजे लोक नाही का
हम्म.
फ्री राहते फ्री. आणि ते 2 GB जे डाटा राहते का नाही वरे एक्स्ट्रा,
हम्म.
ते यूज करता येते मग 12 नंतर. आणि पुन्हा 10 GB extra data येते दर महिन्याले.
हाव काय?
म्हणजे नेटच नेट, अनलिमिटेड नेट महिनाभर बॅलन्स एकदा टाकलं की.
हम्म. तसं तर माझ्या मोबाईलच.
रुपाली ताई बोलून राहिली. या ना, चहा प्यायला या योगेश दादा, रुपाली ताई.
या या राणा तुझ्या समोर ये म्हणते. तो चहा मांडण्यात झालाय बिझी.
हम तो हम तो अब चुप चुप के चाय पियेंगे, तुम बातें करो.
बाकी मंडळी गेली. ह्याच कारणानं माझी इच्छा नाही होत माहिती आहे का लाईव्ह घ्यायची आजकाल. कोणी येत नाही मग बोर होते लाईव्हला.
हो ना. अच्छा.
हाय की नाही बरं?
हो ना.
4-5 दिवस झाले डाऊन झाले लाईव्ह, व्ह्यूज डाऊनच झाले लाईव्हचे.
हम्म. करू का मी बंद मग लाईव्ह?
बरं बरं कर.
हो, चॅटिंग मध्ये येतो आधी.
दाजीला बघायचं आहे हो राणा दादा, अशी रुपाताई म्हणते. राणा दादा ये समोर.
कोणचे दाजी आणले तुम्ही आता?
कोणते दाजी म्हणजे रुपाताईचे दाजी, रुपाताईच्या घरची.
अच्छा.
कोणते दाजी म्हणजे?
रुपा दाजीले बघायचं का? मला वाटलं काय कल्याणी
रुपाताईची.
ऋतिक दाजीनं बघितलं असेल ना बहुतेक मध्ये, तेच म्हटलं. नाही बघितलं नसेल त्यांना.
हम्म. बघितलंय.
हम्म. आहे का गेली आता रुपाली ताई?
रुपाताई आहे का? असं.
योगेश दादा किती खेप बाय बाय करतात.
मी तर लॉंग व्हिडिओ बनवलाच नाही, शूटच नाही केला.
मी शूट केला, एडिटिंग करायची राहिली.
करतो म्हणलं, गेलाच नाही. आता होणारही नाही शूट. आता काम चालू आहे तिथं. धडधड धडधड ते ठोकणं नाही का, खिडे ठोकत आहे पाटल्याला.
त्याचं काय ना काय करून लागल हे जे व्हिडिओ शूट केल्यानंतर व्हॉइस आठवायचा बॅकग्राऊंड मधलं.
सेंटरिंग लावून. Short video, शॉर्ट व्हिडिओ तो बनवून ठेवले मी मस्त.
जास्तच आवाज येते. शूट केला होता व्हिडिओ.
कोणाचा?
ते बाहेर जे का बांधकाम करायला ते.
हाय हाय, मी पहिला दाजीला मी
हम्म.
पाहिलं दाजी मी. <laughs> हो का?
बर. हम्म. करतो बंद मग मी आता, मी येतो तिकडे चॅटिंगवर.
बरं, ये मग.
हम्म.
पी पी तू आरामात चहा.
बाय बाय रुपाली ताई, येतो आता रुपाली ताई.
पी पी चहा. आई. भेटलं मला बेल्ट. <laughs> देऊन बसली मग मी ते. तू बोलताय का चालली ग दीदी आता? बोला सर्वांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह. कमेंट्स करा. चालली वाटते ताई. कल्याण ताई, अजून का नाही पूर्ण स्क्रीनवर दिसत नाही तू? हा, कल्याण ताई, अजून का नाही? मी पूर्णच तर दिसत आहे. अगं, मला आवरायचं आहे. ठक ठक आवाज येत आहे. हा ना, शूटच नाही केला. माहेरी जाते मी. ओके ओके रुपाताई, कर तू पॅकिंग. बॅग जातो आणि वापस. बरं बरं. बाय दोघांना. ओके, बाय ताई, बाय.
काहीतरी दिसत नाहीये तू. असं कसं दिसत नाहीये मी तुला? कशी का दिसत नाहीये? बघ किती आवाज येतोय ठक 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 ठक. मग कसा व्हिडिओ शूट करू मी? बघू आता उद्या सकाळी करावं लागल. छोट्या स्क्रीनवर दिसत आहे. छोट्या स्क्रीनवर कशी दिसेल? मधात दिसत आहे का फक्त मध्ये? असंच दिसत. लाईव्ह जॉईन लाईव्ह घेतली की असंच दिसते का? 10 लाईक झाली की परत बंद करून चालू करतात का? अच्छा. पण 10 लाईक कसे होईन आपले? 9च झालेले आहे. अच्छा, असं असते का रुपलताई? <laughs> जॉईनला असंच दिसतं. Okay okay. मग छोटं दिसते काय? खिडकीत बसली का मी? परत चालू करू का मग राणा दादा? 10 झाले लाईक. हम्म. 11 झाले. लाईक डन, 10 झाले. <laughs> त्याने स्वतःच करून टाकले. हे स्वतःच केले. 15 होऊ दे आता. 15 करणारा आला तर पाहिजे करायला like. Like done. Thank you Rupatai. गप आता. <laughs> कल्याणताई अगं खरंच जास्त लोक येत नाहीत. हा ना. कल्याणताई दे हावरी हे तू. हम्म.
अजून काहीतरी म्हणलं नाही येत आहे कोणी. बंद परत ये जरा वेळाने. <laughs> कर बंद बाई. हो हो. बंद करते, परत चालू करते.